छत्रपती शिवाजी महाराज की राजमाता जिजाऊंचा आज कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव जमिनी जमीन खरेदी घोटाळा प्रकरण या निमित्ताने आवर्जून उपस्थित तालुक्यातील तमाम शेतकरी बंधू भगिनींना मी प्रथमत मनपूर्वक धन्यवाद देते आज आपण प्रत्यक्षरित्या सगळेच जण मला वाटतं आणेपासून नाणे घाटापर्यंतचे प्रत्येक सरपंच सदस्य सोसायटीचे संचालक आज इथे उपस्थित आहे इथे शेतात राबणारा चोवीस तास घाम गाळणारा माझा शेतकरी बळीराजा इथे उपस्थित आहेत त्यामुळे त्यांचे आभार मानणं ही आम्हा संचालकांची आणि शेतकरी प्रतिनिधींची प्राथमिक जबाबदारी आहे आज अनेक लोक इथे आलेले नसतील परंतु अप्रत्यक्षरित्या त्यांचं तालुक्यात या ज्या चाललेल्या या घटनेकडे लक्ष लागून लागलेलं आहे मी त्यांचं अप्रत्यक्षरित्या सामील या मोर्चामध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते माझ्या आधी अनेकांनी त्यांच्या भाषणामध्ये असेल किंवा त्यांच्या वक्तव्यामध्ये त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने बाजार समितीचा कारभार चालतो मला पुन्हा एकदा आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की हा जो बाजार समितीचा हा जो बहुचर्चित मुद्दा आहे की जमीन खरेदी तर जमीन खरेदी झाली कशाच्या बेसवर तर त्या बारा एकच्या च्या मंजुरीला प्रमाण मानून माझा आक्षेप त्या बारा एकच्या च्या मंजुरीला आहे कारण त्याच्यामध्ये अनेक जवळपास मुद्दे एकोणीस मुद्दे असताना त्या मुद्द्यांना प्रमाण न मानता किंवा ऍक्च्युअल कार्यवाही जी करायची होती बाजार समितीला आपला सगळ्यांना माहिती आहे की आता माझ्या आधी शांता यादव ताईंनी सांगितलं ती एक महिला आहे एकल महिला आहे आज त्या इतकी वर्ष दोन हजार वीस मध्ये त्यांनी काही कारणास्तव त्यांचा शेतमाल विकलेला होता ओके पाच पन्नास हजार विषय आहे परंतु ते पन्नास एकला कड़ती, एकला कड़ती हजार त्यांच्या दृष्टीने लाख मोलाचे आहेत आज ती महिला आज इथे आलेली आहे एक लाख अडतीस एक लाख अडतीस हजारांचं त्यांनी शेतमाल आपल्या बाजार समितीमध्ये ओतूर आवारात विकलेला होता आज ती एकल महिला शेती सांभाळते करोनाचा काळ आपण दोन हजार वीस एकवीस ला पाहिलेला आहे मला सांगायची गरज नाही की प्रत्येकाने कोणते दिवस बघितले अशा या परिस्थितीमध्ये या माता भगिनी आज आमच्या बाजार समितीवर विश्वास ठेवून शेतमाल विपणनासाठी इथे येतात आणि त्यांचे सहा सहा वर्ष आम्ही पैसे फेड परत फेड करू शकत नाही जे जागृत शेतकरी असतात त्यांनी बरबड्यांचा एक विषय झाला की आपल्याला आहे त्यांच्या मार्फत अनेकांची फसवणूक केली गेली आणि अने अनेक शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत त्या माझ्याकडे आल्या त्यांनी मला एका कार्यक्रमात लग्नात मला भेटल्या मला म्हणाले ताई माझे पैसे असे असे राहिलेले आहेत परंतु मी त्यांना सांगितलं की आता ती लिस्ट कलेक्टरकडे गेलेली आहे की ज्यांचे पैसे देणं बाकी आहे परंतु ताई तुम्ही या तुमचं जर एक रुपया जरी देणं आम्हाला बांधनकारक असेल तर ते आम्ही दिलंच पाहिजे आणि म्हणून मी त्यांची देखील रक्कम त्या प्रस्तावामध्ये नमूद करून घेतली आणि आमच्या सर्वांच्या मताने त्याला बहुमंजुरी घेतली की त्या एका शेतकऱ्यासाठी एक रुपयासाठी देखील आपण बांधील आज मला असं सांगायचंय की आज कृषी उत्पन्न बाजार समिती एकोणीसशे त्रेसष्टचा चा ऍक्ट आपल्याला काय सांगतो की आपल्याला विपणनामध्ये काम करायचंय आपल्याला विपणनामध्ये काम करत असताना अनेक वेळा आम्ही प्रोसेसिंग कोल्ड स्टोरेज यांचे मुद्दे मांडतो परंतु ते आपल्या बाजार समिती ॲक्टचं चा मॅन्डेट नाही असं सांगून ते मुद्दे लांब ठेवले जातात परंतु मला तुम्हाला सांगायचंय की आपल्या बाजूला आंबेगाव तालुका आहे वेस्टर्न हिल्स सारखे तिथे प्रोसेसिंग युनिट आहेत तिथे कोल्ड स्टोरेज उभे आहेत आज आपला जुन्नर तालुका सगळ्यात मोठी शेतीप्रधान देश आहे शेतीप्रधान तालुक्यात तालुका, तालुका म्हणून आपल्या या देशामध्ये प्रसिद्ध आहे मला तुम्हाला सांगायचंय भुईमुगा नंतर जर कुठलं कॅश क्रॉप आपल्या तालुक्यामध्ये असेल तर ते आहे सोयाबीन सोयाबीनची खरेदी करण्यासाठी शासन सातत्याने निर्णायक भूमिका घेत मग जे ही खरेदी आपले खरेदी विक्री संघ देखील आपल्याच अंडर येतात आपल्या बाजार प्रशासन समितीच्या अंडर हे खरेदी विक्री संघ येतात जरी आपल्या मध्ये ती खरेदी नसेल का नाही कारण आपल्याला आपल्याकडे कुठलंही वखार महामंडळाचं गोडाऊन नाही परंतु खरेदी विक्री संघांच्या माध्यमातून या गोडाऊनची उभारणी करता येते हे जे गोडाऊन आहेत हे भाडे तत्वावर जर आपण उपलब्ध केलं तर त्याचं भाडं देखील आपल्याला मिळतं आणि आपल्या शेतकऱ्याला सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला आपल्याला योग्य तो भाव मिळवून देता येतो अनेक विषय आहेत सातत्याने मग तांदूळ बाजार असेल मत्स्य बाजार असेल हिरडा बाजार असेल यासाठी सातत्याने आम्ही मतं मांडलेली आहेत आपण सर्वांना ज्ञात आहे की मी दोन हजार बारा पासून मी या विपणन व्यवस्थेमध्ये काम करते तर संत शिरोमणी नेताजी दादा आपण इथे उपस्थित आहात आठवडी बाजाराच्या माध्यमातून खरं तर आम्ही शेतमाल विकलेला आहे तो आस्था गायत आम्ही शेतकऱ्याला एक रुपया मला कसा वाढवून देता येईल म्हणून आम्ही शेतकऱ्यांची शेतमालाची खरेदी करून त्याची विक्री डायरेक्ट जवळपासच्या नगरांमध्ये म्हणजे पुणे मुंबईमध्ये करत असतो हे आपण सर्वांची प्राथमिकता ओळखून मला वाटतं हा जो जमीन खरेदी व्यवहार झालेला आहे हे जे झालेली गो घटना आहे ती निश्चित निषेधार्ह आहे माझ्या आधीच्या बाईटमध्ये देखील मी सांगितलं होतं की अजेंडावर विषय न येता ही खरेदी झालेली आहे हा इतका वादग्रस्त मुद्दा होता तर एजीएम मध्ये हा मुद्दा घेऊन बहुमताने त्याला मंजुरी घेणं अपेक्षित होतं परंतु तसं कुठल्याही पद्धतीची हालचाल झालेली नाही उद्या आमची मासिक मीटिंग आहे आम्हाला अजेंडा आलेला आहे की झालेल्या जमीन खरेदीची माहिती देणे म्हणजे आम्हाला फक्त माहिती दिली जाणार आहे आम्हाला त्याच्यावर कुठल्याही पद्धतीचं मत मांडता येणार नाही आणि म्हणून आम्ही ही घेतलेली भूमिका आहे मी तुम्हाला एकच सांगते लढेंगे और जितेंगे बी लढेंगे और जितेंगे भी और जितेंगे तो और भी लढेंगे त्यामुळे ह्या ज्या भावना आहेत मी बारा एक ची मंजुरी देणाऱ्या पनन संचालकांवर माझा आक्षेप आहे मी खर खऱ्या अर्थाने मी आज अजितदादांना आव्हान करू इच्छिते हा आज इथे जमलेला प्रत्येक बाळीराजा माझा ह्या माता माऊली ऊन वारा पाऊस कशाची तमा न बाळगता शेतामध्ये काम करतात कशासाठी काम करतात माझ्या मुलाचं शिक्षण करायचंय माझ्या पोरीबाळींचं लग्न करायचंय मला आजारपणातून माझ्या नवऱ्याला बाहेर काढायचंय आणि मग अशा वेळी त्यांना जर त्यांचं काम सोडून आपल्यासाठी रस्त्यावर उतरावं लागत असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा दुर्दैवी दिवस कोणता नाही आज या माता माऊली सगळ्या आज इथे दे। आमच्या डेंगळेताई आहेत या रोजाने कामाला जातात आज इथे सगळ्या रोज पुढून या महिला आलेल्या आहेत यांचं आज ही तळतळ आहे आज एक एक रुपयाला आम्ही यांच्या आहोत आमच्या मनात जे आहे तेच आमच्या आज मी माझं मास्टर ऑफ इंजिनिअरिंग झालेलं आहे मी लाख दोन लाखाचा पगार सहज कमवू शकते परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा पैसा कमवण्यासाठी बाबांनो आम्ही इथे आलेलो नाही आमच्यावर जो शेतकरी बंधूराजाने भगिनींनी आमचा जो विश्वास दाखवलाय तो सार्थ ठरवण्यासाठी आज आम्ही इथे बाजार समितीमध्ये काम करतो ही आपल्या विश्वासाची प्रतारणा आहे आणि या विश्वासाचा घात होऊ नये म्हणून आज आपण सगळे इकडे एकवटलेलो आहोत मी आपण सर्वांच मनापासून आभार मानते इथून पुढच्याही काळामध्ये जो काही शासकीय प्रशासकीय लढा असेल तो देण्यासाठी आम्ही आमच्या आशीर्वादाने आपल्या आशीर्वादाने सतर्क राहू इतकंच मी सांगते जय जवान जय किसान आता आमच्या मामांनी एक प्रश्न केला की पंधरा तीन पंधरा तीन पंधरा तीन असं तुम्हाला वाटतं परंतु माझा या व्यवहाराला सुरुवातीपासून विरोध होता जमीन खरेदी होणार मा आहे हे देखील मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून मला इथे अनेक लोक कनेक्टेड आहेत व्हॉट्सअपवर कनेक्टेड आहेत आहात की नाही मी सगळ्यांना सातत्याने त्याची बातमी सांगितलेली आहे की आम्ही जे जे बाजार समितीच्या माध्यमातून करतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं कर्तव्य आहे बाजार समिती करत असलेली खरेदी चालू असलेला व्यवहार आणि त्याच्यामध्ये असलेली अपारदर्शकता याच्याविषयीचे मुद्दे मी सातत्याने मांडून त्याचा सा निषेध केलेला आहे मला आपल्याला हेच सांगायचंय की पुन्हा एकदा माझा आक्षेपच ती मंजुरी देण्याचा कोणत्या बेसवर दिली गेली कारण त्याच्यामध्ये बाजार समितीचं हित होईल असं खरेदी विक्री करणाऱ्यांनी पाहायचं होतं आणि त्याचं जे मार्गदर्शन आहे किंवा त्या ते कोणाच्या अध्यक्षतेखाली तर डीडीआरच्या अध्यक्षतेखाली ते करणार होते अशा पद्धतीचं कुठलंही वाटाघाटी या झालेल्या नाहीत आणि हे न होता अतिशय घाईने अतिशय तत्परतेने खरं ती बाजार समितीने जमीन घेतलेली आहे त्याच्यामुळे याच्यावर आता मत मांडण्याचं आलेलं नाही आता उद्या आम्हाला माहिती देणार आहेत बाबांनो अजेंडावर विषय आहे माहिती देण्यात येणे जर याच्यावर विचार विनिमय असता तर आमचा मुद्दा आला असता की तुमचं बहुमत आहे का विरोध आहे मी आपल्या सर्वांच्या साक्षीने इथे सांगते या जमीन खरेदी प्रकरणाला माझा विरोध आहे धन्यवाद ताई